सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, 2014ची लोकसभेची निवडणूक, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब
जनतेला देण्यासारखं सरकारकडं आता काहीच उरलं नाही, त्यामुळं जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी जातीजातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचं काम सुरू आहे, अशी टीका खासदार निलेश लंके यांनी केली आहे.
त्यावेळेस देशातील लोकांना शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू.
देश हा जातीवादानं नव्हे तर विकासानं चालतो, मात्र सध्याचं सरकार जनतेला दिलेल्या आश्वासनांची उत्तरं देऊ शकत नाही, म्हणून समाजात मतभेद आणि संघर्ष निर्माण करण्याचं काम जाणून बुजून करत आहे, असा आरोपही खासदार निलेश लंके यांनी कार्यकर्ता बैठकीतून केला. आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्ता बैठक पार पडली. कार्यकर्त्यांचा सन्मान राखून त्यांना विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल. उमेदवार निवडताना विजय मिळवण्याची खात्री असलेल्या उमेदवारांनाच उमेदवारी दिली जाईल. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचा विचार करून पुढील निवडणुकीमध्ये एकत्रित धोरण ठरवलं जाईल, असंही निलेश लंके यांनी म्हटलंय.
एक दोन दिवसापूर्वी आरक्षण जाहीर झाले जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, त्या बाबतीत आढावा घेतला पाहिजे. जनतेचा सूर काय आहे, कार्यकर्त्यांचा सूर काय आहे समजून घेतला पाहिजे. त्या बाबतीत आज या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी एक आढावा झालेला आहे.
काय चर्चा झाली नक्की एकंदर कार्यकर्त्यांचा सूर कसा आहे?
चर्चेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येक गणात गटात काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीनुसार आपल्याला कशा पद्धतीने उमेदवार दिले गेले पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी अभ्यास करूनच आपण पाऊल टाकलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा राजकीय प्रत्येक गोष्टी राजकीय पाऊल टाकत असताना सगळ्याच गोष्टी लगेचच्या लगेच क्लिअर कट पण नाही केल्या पाहिजे. एक समोरची परिस्थिती काय पाहूनच आपण सुद्धा निर्णय घेतला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं एक पक्षीय भूमिका असते आणि पक्षीय भूमिकेला धरूनच आपण चाललं पाहिजे. पक्षाचे विचार, पक्षाचे ध्येय धोरणं आणि आपल्या पक्षाचे विचार घराघरापर्यंत, प्रत्येकाच्या मनामनापर्यंत गेले पाहिजे, ही भावना यामागं महत्त्वाची असते. त्यामुळं विधानसभेच्या निवडणूक असो किंवा लोकसभेच्या निवडणुकीत जरी काही चित्र बदलले असतील, शेवट मी माझ्या पक्षाचा विचार, पक्षाचे बाजू कशी भक्कम करता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार. शेवट आता आम्ही सगळे नेते मंडळी साहेब आहेत या ठिकाणी, आबासाहेब आहे, अनेक आमचे सगळे नेते मंडळी, हे सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही त्या ठिकाणी पाऊल टाकणार. कारण आमचं जेवढं वय नाही तेवढा आमचा राजकीय अनुभव बाबासाहेबांना आहे. त्यामुळं अशा सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तालुक्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
नगरपालिकेचं नक्की नियोजन कसं असणार आहे? कारण मध्यंतरी आपण आला होता त्यावेळेस सांगितलं होतं कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार स्वतंत्र एक गट निर्माण करून आम्ही उभा राहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नाही, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी मागं पण सांगितलं होतं, <clears throat> शेवट आम्ही एखाद्या वेळेस आम्ही महाविकास आघाडी करून सुद्धा, महाविकास आघाडी म्हणण्यापेक्षा एक शहर विकास आघाडी, शहर विकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा निवडणुकीला सामोरं जाऊ शकतं, असा सुद्धा काही आमच्या कार्यकर्त्यांचा सूर आहे. शेवट निवडणुकीमध्ये आपले जास्तीत जास्त कार्यकर्ते सत्तेत गेले पाहिजे ही सुद्धा यामागे महत्त्वाची भूमिका असते. शेवट राजकारण हट्टापायी लढवण्याची गोष्ट नाही, राजकारण हे बेरजेचं झालं पाहिजे आणि राजकारणामध्ये आपल्या विचाराचे लोक सत्तेत पोचले पाहिजे ही सुद्धा महत्त्वाची भूमिका आहे. आणि त्या शहराचा विकास करणारे लोक त्या शहरामध्ये निवडून आले पाहिजे. त्यामुळं वेळेप्रसंगी एखादी शहर विकास आघाडी म्हणा किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जाण्याचा विचार काही कार्यकर्त्यांनी मांडलेला आहे.
एकंदरीत तालुक्याची परिस्थिती अशी झाली आता की मित्रपक्षामध्येच इथं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फाईट होणार आहे. त्या माध्यमातून आपली जे शरद पवार गट आहे हा सेपरेट अजूनही आहे. त्या संदर्भात मध्यंतरी ज्या घडामोडी खासदारकीला घडल्या होत्या त्या संदर्भात आत्ता देखील जे काही मित्रपक्षातले नेते आहेत महत्त्वाचे ते आपल्या संपर्कात आहेत का, की जेणेकरून आपल्याला ह्या संस्थे निवडणुकांमध्ये त्यांचा फायदा होईल?
शेवट एक महाविकास आघाडी असल्यानंतर ही महाविकास आघाडी आदरणीय पवारसाहेब असो, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असो किंवा आदरणीय थोरातसाहेब असो किंवा काँग्रेसचे प्रांताध्यक्ष असो, ह्या सर्वांनी एखादा डिसिजन घेतल्यानंतर तो आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मान्य करावा लागतो आणि त्या निर्णय हा फॉलो करावा लागतो.
मात्र काँग्रेस पक्षाचे म्हणा किंवा शिवसेनेचे साजन पाचपुते आहेत हे कुठेही आपल्या बरोबर दिसत नाही आहेत. कसं
नाही, असं नाही, आम्ही एकमेकाच्या फोनद्वारे संपर्कात असतो. अजून कुठं निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली नाही, त्यामुळे निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर तुम्हाला एक एक माणसं टप्प्याटप्प्याने तुम्हाला आमच्यामध्ये सहभागी दिसतील तुम्हाला. नाही, कार्यालयामध्ये एखादी मिटिंग घेण्याला लिमिटेशन असते. लिमिटेशन म्हणण्यापेक्षा तिथं 5-10 लोकांपेक्षा जास्त लोकं बसत नाही. इथं शासकीय गेस्ट हाऊसला एक 50-100 लोकांची मिटिंग आपण कॉल करू शकतो. त्यामुळं असं काय नाही, हे सगळ्यांचे कार्यालय माझेच कार्यालय आहे. त्यामुळं एक लिमिटेड ही जर गुप्त मिटिंग असती तर आम्ही त्या कार्यालयामध्ये मिटिंग घेतली असती, मग आम्ही इथे गेस्ट हाऊसला आलो नसतो ना. राजकारणामध्ये कुठलाच नेता प्रत्येकाला संधी देऊ शकत नसतो, पण शेवट ज्याच्याकडे मेरिट आहे, ज्याच्याकडे राजकारणामध्ये निवडून येण्याची स्किल आहे, अशांचा विचार करून त्याला बरोबर घेतलं गेलं पाहिजे ना आणि त्याला सत्तेत सहभागी करून घेतलं पाहिजे.
हे सगळ्यात महत्त्वाचं.
आपण जे मेरिट लावणार आहे ते आर्थिक मेरिट लावणार आहे की कसं मताचं?
नाही, राजकारणामध्ये मी तर कायम आर्थिक मेरिटच्या विरोधातला माणूस आहे. राजकारणामध्ये कधी आर्थिक मेरिट लागत नाही. राजकारणामध्ये निवडून येण्याचं स्किल म्हणण्यापेक्षा जनतेने उमेदवार दिला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मतदारांनी निवडणूक हातात घेतली पाहिजे, असे लोक पुढे आले पाहिजेत. राजकारणामध्ये जर तुम्ही म्हणले आर्थिक जोर जर गणित जुळवायचे म्हणले असले तर आज देशामध्ये राज्यामध्ये अनेक उद्योजक लोक सत्तेमध्ये सहभागी दिसले असते. शेवट आर्थिक हे राजकारणामध्ये मेरिट नसतंच.
या बैठकीला महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.